नमस्कार, मी दिलीप कारमपुरी. दिलेल्या तारखेला आपण वेबिनार घेणार आहोत वन पीस कटोरी ब्लाऊज आणि तसेच टू पीस कटोरी ब्लाऊजचे डायरेक्ट कापडावर कटिंग घेणार आहोत. आपल्या भारतामध्ये लेडीज कपड्यांमध्ये भरपूर व्हरायटी असतात. फ्रॉक असतात, ड्रेस असतात, वन पीस ड्रेस, गाऊन असे अनेक प्रकारचे कपडे असतात. त्यामध्ये साडीचा ब्लाऊज हा फार महत्त्वाचा मानला जातो. तसे पाहता घराघरातनं हे काम चालू असतं, शिवणकाम. भरपूर जण या कामामध्ये काम करत असतात. बऱ्याच जणांचं फार चांगलं काम चालत असतं, बऱ्याच जणांना काही ना काही अडचणी येत असतात. खरं तर वन पीस कटोरी ब्लाऊज कापायला तसं बघता तर 5-10 मिनटं लागतात डायरेक्ट कापडावर. तसं टू पीस कटोरीला तेवढाच वेळ लागतो, 10 मिनटात कटिंग व्हायला पाहिजे, 5 ते 10 मिनटात कटिंग. परंतु अनेकांना कटिंग करताना फार वेळ लागतो आणि विचारही करावा लागतो. नेहमीचं माप असेल तर ते सहजपणे करू शकतात, पण मापं मोठी आली, लहान मापं आली, गळा मोठा आला तर त्यात ते घाबरून जातात आणि म्हणून त्यांच्या कटिंगला वेळ लागत असतो. मग आधी त्यांना पेपर कापावा लागतो, मग भीत भीत नंतर कापड कापतात. त्यातही परत फिटिंगचा प्रश्न असतो. अनेक जणांचं फिटिंग चांगलं येत असतं, काहीच अडचण येत नाही, परंतु काही घाबरल्यामुळे, काही इतर कारणांमुळे काही ना काही फिटिंग बिघडतं. त्यात अजून मोठा गळा आला, अजून काही चेंजेस आले, काही फॅशन आले, मग तर काम संपलं. मग आपलं एका तासात ब्लाऊज कापून शिवायच्या ऐवजी त्या ब्लाऊजला 2-4 तास लागू शकतात. मग त्यासाठी हे कटिंग कसं करायचं लवकरात लवकर, तेही कागद न कापता, तर येत्या दिलेल्या तारखेला दुपारी 4 वाजता लिबर्टीचा वेबिनार तुम्ही जरूर अटेंड करा. ह्यामध्ये तुम्हाला 10 मिनिटात ब्लाऊज कटिंग डायरेक्ट कापडावर शिकवणार आहोत, तेही 2 प्रकारच्या ब्लाऊजचं, वन पीस कटोरी ब्लाऊज तसेच two piece katori blouse. One piece katori blouse फिटिंगला छान बसतोच, त्याचप्रमाणे टू पीस कटोरीसुद्धा ब्लाऊज फार छान बसतो. टू पीस कटोरी ब्लाऊज तुम्ही जर पाहिले TV, serial, पिक्चरमध्ये फार वापरलं जातं. याला बॉम्बे कटोरीसुद्धा म्हटलं जातं. तर हा प्रत्येकाला फिटिंगमध्ये यायलाच पाहिजे आणि तेही न घाबरता आपल्या एका तासाच्या आत हा ब्लाऊज कटिंग शिवून व्हायलाच पाहिजे. काही काही जणांतर अर्धा तासात शिवतात, पाऊण तासात शिवतात. मग आपल्याला का वेळ लागतो, तर त्याचं कारण शोधा तुम्ही, तुम्हाला आम्ही शिकवणार आहोत.
येत्या दिलेल्या तारखेला दुपारी 4 वाजता हा वेबिनार अटेंड करा. तोही 159 रुपयात आहे फक्त. तुम्ही 2 ब्लाऊज घरच्या घरी तयार करू शकता, तेही परफेक्ट फिटिंगमध्ये, टेलर फिटिंगसारखं, आणि न घाबरता तुम्ही इतर कोणाचेही ब्लाऊज आत्मविश्वासाने बनवू शकाल. तर जरूर दिलेल्या तारखेला हा वेबिनार अटेंड करा. आणि हो, इतरांनाही तुम्ही ही माहिती द्या, त्यांनासुद्धा ही मीटिंग जॉईन करता येईल. लिबर्टीची माहिती तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही आमची वेबसाईट जरूर पहा, fashioncutting.com. त्याचप्रमाणे लिबर्टीचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, त्याच्यावरसुद्धा बरेच तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. त्याचप्रमाणे लिबर्टीची तयार पेपर कटिंगची पुस्तकं आहेत, ती घराघरातनं वापरली जातात, तुम्हीसुद्धा जरूर वापरा. त्यामुळे तुमचं फिटिंग एकदम परफेक्ट होऊ शकतं, तेही आत्मविश्वासाने तुम्ही काम करू शकता. त्याचप्रमाणे आमचे ऑनलाईन कोर्सेससुद्धा तुम्हाला माहिती मिळणार आहे. ऑनलाईन कोर्सेस तुम्ही 24 तास घरच्या घरी करू शकता आणि तेही अगदी कमी फीमध्ये. भारतामध्ये एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला कोणीही शिकवणार नाही लिबर्टी इन्स्टिट्यूटशिवाय, तेही परफेक्टली. तर जरूर दिलेल्या तारखेला हा वेबिनार अटेंड करा, तोही 159 रुपयामध्ये फक्त. आणि इतरांनासुद्धा याची माहिती द्या. आणि हो, तुम्हाला लिबर्टीची माहिती अधिक नेहमीप्रमाणे मिळत पाहिजे असेल तर तुम्ही या लिबर्टीचा व्हॉट्सअप ग्रुप जरूर अटेंड करा. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला लिबर्टीची माहिती दरवेळी मिळत जाईल. तर चला तर भेटूया आपण वेबिनारमध्ये दुपारी 4 वाजता. धन्यवाद.
तर नक्की अटेंड करा हा सिंगल आणि डबल कटोरी ब्लाऊजचा वेबिनार 12 एप्रिल दुपारी 4 वाजता. धन्यवाद. अधिक माहितीसाठी या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.